नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणावर सरकारने जो निर्णय घेतला त्यावर मी खुश नाही, नारायण राणेंची खळबळजनक प्रतिक्रिया. तर जरांगे पाटलांनी काढली राणेंची संपूर्ण कुंडलीच बाहेर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मराठा आरक्षणावर जो सरकारने निर्णय दिला त्यावर मी खुश नाही असं नारायण राणेंनी बोलण्याची हिंमत कोणाच्या दबावाखाली केली ते मला चांगलंच माहिती आहे असं जरांगे पाटलांनी नारायण राणेंना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिलंय. तर येणाऱ्या निवडणुकीत तुमची बडबड कशी शांत करायची आणि तुम्हाला घरी कसं बसवायचं त्याची पूर्ण तयारी झाली आहे. तसेच तुम्ही कोणाच्या इशाऱ्यावर बोलता हे उभ्या महाराष्ट्राला देखील माहिती आहे, पण मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही असं जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत पोहोचताच नारायण राणेंच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देऊन एक प्रकारचा राणे कुटुंबांना इशारा दिलेला आहे. तर राणेंची बोलून नक्की गोची झाली की काय, सतत कुणाच्याही सांगण्यावरून कुणावरही टीकास्त्र सोडायचे, पण यावेळेस मात्र जरांगे पाटील व थेट मराठा समाजाची गाठ घेऊन त्यांनी राजकारणातूनच आता त्यांना घरी बसवण्यासाठी मराठा समाज प्रयत्न करणार का? राणे बिंदास उद्धव ठाकरे असेल किंवा आता मराठा आरक्षणाच्या मागण्यांच्या विरोधात आवाज उठवायचा असेल, या सर्वांचा शेवट आता मराठा समाज नक्की करणार का, अशी चर्चा आता राज्याच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. तर येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की नारायण राणेंना मराठा समाज काय उत्तर देईल. तर मित्रांनो, 2024च्या इलेक्शनमध्ये जरांगे पाटील नारायण राणेंचा धुव्वा उडवून त्यांची बडबडी कायमची थांबवणार की नाही व या निवडणुकीत तुम्हाला कोण मुख्यमंत्री म्हणून चेहरा बघायला आवडेल यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.